व्हीएस पॅंथर्सच्या वतीने चाकूर तहसील कार्यालयावर महामोर्चा. चाकूर येथील व्हीएस पॅंथर्स तालुका शाखेच्या वतीने चाकूर तहसील कार्यालयावर महामोर्चा काढून मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले. या महामोर्चाच्या माध्यमातून परभणी येथील मयत आंदोलन सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना एक कोटी रुपये देऊन आणि कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी देऊन कुटुंबाचे पुनर्वसन करावे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये प्रकरण चालवून देशमुख कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यात यावा. तसेच टाकळी जेवळी येथील माऊली सोट या युवकाच्या खून प्रकर प्रकरणी करार आरोपींना अटक करून सोट कुटुंबियांना त्वरित न्याय मिळवून देण्यात यावा. परभणी येथील पी I Ashok Ghorband यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे. परभणीतील आंदोलकांवरील गुन्हे रद्द करण्यात यावे. गांजूर प्रकरणातील आंदोलकांवरील गुन्हे रद्द करण्यात यावेत. प्रत्येक तालुक्यात सामाजिक न्याय कक्ष उभारण्यात यावा अशा विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष शरद
दोन हजार पंचवीस रोजी व्ही एस पॅंथर्स युवा संघटन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष तसेच प्रदेशाध्यक्ष सचिन भाऊ मस्के यांच्या सूचनेनुसार आज या चाकूर तालुक्यामध्ये मोर्चाचे आयोजित केले होते. त्याच्या मागण्या अशा आहेत की चाकूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण प्रतिपुतळा बसवावा, तसेच परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी, मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख व धवेल येथील सूट यांच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर अटक करून त्यांचा के केस हा फास्टॅगवर चालवून त्यांना फाशी देण्यात यावी, ह्या आमच्या प्रामुख्याने मागण्या होत्या.
आंदोलनाचा पवित्रा काय असणार आहे यानंतर?
आंदोलनाचा पवित्रा असा असणार आहे की आज आम्ही लोकशाहीने आंदोलन केलो आहे, यानंतर आम्ही व्ही एस पॅंथर संघटने व सचिन भाऊ मस्के व विनोद भाऊ खटके यांच्या स्टाईलनं आंदोलन.
किनीकर यांनी केले. या मोर्चामध्ये चाकूर तालुक्यातील महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. यामध्ये चाकूर शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा बसवण्यात यावा ही मागणी प्रामुख्याने करण्यात आली. या मोर्चास प्रमुख उपस्थितीत व्ही एस पॅन्थर्सचे प्रदेश सच अध्यक्ष सचिन मस्के, चाकूर नगरीचे प्रथम नगर अध्यक्ष मिलिंदरावजी महालिंगे, राष्ट्रवादीचे नेते विष्णुभाऊ तिकटे, समाजसेविका मायाताई सोरटे, विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष किरण पायाळ, संपर्क प्रमुख आनंद जाधव, शाहरुख मणियार, गोविंद कांबळे हे होते. निवेदनावर तालुकाध्यक्ष अजय वाघमारे, जिल्हाध्यक्ष शरद किनीकर सह रवी वाघमारे, केतन कांबळे, महादेव गायकवाड, विकास भालेराव, विष्णू अर्जुने, तानाजी अर्जुने, आकाश कदम, गजानन कांबळे, प्रशांत कांबळे, रणवीर कांबळे, राहुल सूर्यवंशी, दयानंद भालेराव, अनुज कांबळे, रोहित कांबळे, संतोष कोंपले, प्रकाश श्रंगारे, अमोल श्रंगारे, प्रवीण कसबे, नितीन कसबे, सुधीर कसबे, तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.